तुम्हा सर्वांचे राशीगाथा या चॅनलवरती खूप खूप स्वागत. रोजचे कन्या राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे पंचांग. आज वार आहे शुक्रवार. तिथी भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, नक्षत्र श्रवण, रात्री 11 वाजून 38 मिनिटांपर्यंत. त्यानंतर धनिष्ठा. योग शोभन दुपारी 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत. चंद्र राशी मकर, सूर्य राशी सिंह. राहुकाळ आज सकाळी 10 वाजून 52 मिनिटे ते 12 वाजून 25 मिनिटे. आज चंद्र मकर राशीत असल्यामुळे कामात स्थिरता आणि जबाबदारी वाढेल. सूर्य सिंह राशीत असल्यामुळे आत्मविश्वास असेल, पण अहंकार टाळा. शुक्राचा परिणाम असल्याने तुम्ही आकर्षक आणि संवादकुशल भासाल. गुरुच्या कृपेने नवीन शिकण्याची संधी मिळेल. आज बारकावे लक्षात घेऊन केलेले काम यशस्वी ठरेल. नाती जपण्यासाठी संयम आवश्यक आहे. दिवसभर साधं पण समाधानकारक वातावरण राहील. एखादा जवळचा मित्र तुमच्याशी गुपित शेअर करेल, त्यामुळे विचारपूर्वक ऐका आणि सावधपणे बोला. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून आज कामाच्या ठिकाणी बारकाईने लक्ष द्या. अपूर्ण काम पूर्ण केल्यास वरिष्ठ खुश होतील. नवीन प्रकल्प सुरू करण्याऐवजी जुनी कामे पूर्ण करा. आज सहकाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. सहकाऱ्यांना मदत करा, त्यामुळे तुमची प्रतिमा बळकट होईल आणि कामात प्रगती साधता येईल. आज उत्पन्न मध्यम राहील. अनावश्यक खर्च टाळा, नाहीतर बचत कमी होईल. नवीन गुंतवणुकीसाठी वेळ योग्य नाही. घरगुती खर्चाची नीट योजना करा. जोडीदारासोबत थोडा वेळ घालवा, नातं घट्ट होईल. अतिरिक्त क्रिया टाळा. सौम्य शब्द वापरा. नवीन ओळख हळूहळू विश्वास देईल. घरगुती कामात पुढाकार घ्या, कौतुक मिळेल. वडीलधाऱ्यांचा सल्ला ऐका. समाजात तुम्ही विश्वासार्ह व्यक्ती म्हणून दिसाल. आज पोटाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. आज त्वचा किंवा दातांच्या समस्या होऊ शकतात. आहार व व्यायामावर लक्ष द्या आणि ॲलर्जीपासून सावध राहा. आहार हलका ठेवा, पाणी जास्त प्या. संध्याकाळी थोडं चालणं उपयुक्त ठरेल. महिलांनी आज घर आणि काम दोन्ही संतुलित सांभाळाल. नात्यामध्ये गोडवा ठेवा, अनावश्यक वाद टाळा. फॅशनमध्ये साधेपणाच ठेवा, तोच आकर्षक वाटेल. बचत वाढवण्यासाठी अनावश्यक खरेदी टाळा. आरोग्याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी आज अभ्यासात बारकाईनं लक्ष द्या. लहान चुका टाळा. गुरूंचं मार्गदर्शन घ्या. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याकडे लक्ष द्या. ध्यान आणि हलका व्यायाम उपयुक्त ठरेल. आजचे उपाय: बुध ग्रहासाठी हिरवा कापूर अर्पण करा, विचारशक्ती वाढेल.
घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात तुळशीचे रोप लावा, वातावरण शुद्ध राहील. आजचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. परमेश्वराला शरण जाऊन शांती मागणे. उच्चारामुळे मन स्थिर होतं आणि विचार सकारात्मक होतात. आजचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक 5. आज साधेपणा, संयम आणि शिस्त हीच तुमची खरी ताकद आहे.